नमस्कार, इझी कुकिंगमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हिवाळा म्हटलं की आपल्याला आठवतं ती बाजरी. थंडीच्या दिवसात आपण बाजरीपासून वेगवेगळे पदार्थ बनवून खाऊ शकतो. खिचडी, खारोड्या किंवा कुडूम कुडूम लागणारी भाकरी, आज आपण खाकरासुद्धा म्हणू शकतो. गरमागरम भाकरी हातावरची करा किंवा थापून करा. तसेच आपण आज फुलकेसुद्धा बनवलेले आहेत. ज्यांना भाकरी बनवता येत नाही ते याचे फुलके बनवून खाऊ शकतात. अगदी मऊ लुसलुशीत असे फुलके बनतात याचे. कोणतीही भाजी असो किंवा दही भाकरीसुद्धा अप्रतिम लागते. चला तर आज आपण त्यासोबत झणझणीत असा खरडासुद्धा बनवलेला आहे आणि सोबत शेंगदाण्याची चटणी. एक किलो बाजरी आहे, ती धुवायची आणि उन्हात कडकडीत वाळल्यानंतर अशी छान दळून आणायची. बारीकच दळायची, जाड वगैरे नाही दळायची. आता आपण इथे या पिठाची उकड काढून घेणार आहोत. त्यासाठी पातेल्यात इथे एक ग्लास पाणी घेतलं, त्यामध्ये मीठ, चवीनुसार मीठ घालायचं, दोन चमचे तेल घालायचं, थोडे पांढरे तीळ घालायचे आणि ओवा घालायचा, थोडी हळदसुद्धा घालायची. तशी आपली बाजरीची भाकरी थोडी हिरवट कलरची येते, त्यामुळे थोडी हळद घातली तर आणखी चांगला चांगला रंग येईल. ते आपल्या पाण्यात सर्व साहित्य घालून झालेलं आहे आणि छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे पीठ. तर आपण इथे दोन ग्लास पीठ घालून घेतलेलं आहे. आता रवीच्या दांड्यानी चांगलं घोटून घ्यायचं. सर्व एकत्र करून झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं आणि थोडी वाफ येऊ द्यायची. एक दोन मिनिट गॅस चालू ठेवायचा, नंतर बंद करायचा आणि असंच झाकण ठेवून आपण त्याला थोडं गार होऊ देऊ. आता आपलं इथे झाकण काढून गार झालेलं आहे. असं हाताला सोसवील एवढं कोमट आहे. आता आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे गरम पाणी. गरम पाण्याने छान मळून घेतलेलं आहे. आता याचे आपल्याला चपाती करतो तेवढे गोळे करून घ्यायचे आहेत छोटे छोटे आणि पोळपाटावर लाटून घ्यायचे आहेत. आता हे आपण छोटे छोटे थापूनसुद्धा घेऊ शकतो. तर आता आपण इथे लाटून घेतलेले आहेत. तवा तापवायला ठेवलेला होता, तो सुद्धा तापलेला आहे. आता त्यावर थोडं तूप घालायचं आणि हा फुलका आपला चांगला दोन्ही बाजूनी तूप लावून शेकून घ्यायचा. अशा प्रकारे हा झाला आपला तयार. आता एका बाजूने झाल्यानंतर हा परतून घ्यायचा, लगेच होऊन येतो. आता तुम्ही असा शेकू शकता तूप लावून. आता दुसऱ्या प्रकारचा आपण आधी तूप न लावता आधी शेकून घेऊ आणि नंतर त्यावर तूप लावू. अशाच प्रकारे आपण दुसरासुद्धा तव्यावर टाकू. तर याला आधी शेकून घ्यायचं आणि नंतर त्यावर तूप लावू. हा तुम्ही गॅसवरसुद्धा शेकू शकता. आधीचा आपण दोन्ही बाजूनी तव्यावरच शेकलेला आहे. तर हा अशा प्रकारे तुम्ही गॅसवरही शेकू शकता किंवा मग असा तव्यावरसुद्धा छान फुलून येतो. नंतर त्याला तूप लावलं तरी चालेल. छान मऊ लुसलुशीत असे आपले हे फुलके तयार होतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खाऊ शकतात. ज्यांना भाकरी आवडत नाही ते असे फुलके खाऊ शकतात. तुम्हीसुद्धा आवर्जून करून बघा. बाजरी असो वा नाचणी, हे आपल्याला दळून आणल्यानंतर लवकर संपवायचं, कारण त्याचं पीठ जुनं झाल्यानंतर भाकरी खायची मजा येत नाही, चवीला चांगली लागत नाही. मग आपण म्हणतो बाजरीची भाकरी छान लागत नाही, कारण ती पीठ जुनं असतं. तुम्ही बाजरी दळून आणा आणि ताबडतोब ती पीठ संपेपर्यंत भाकरी करून खा.
आता हे आपण दोन प्रकारचे शेकले. आता आपण तिसरा प्रकार आहे तो गॅसवर शेकून घेऊ भाकरीप्रमाणे आणि नंतर आपली हातावरची भाकरीसुद्धा बनवू. ही आपली झाली तव्यावरची शेकून. तव्यावरसुद्धा चांगला फुलतो तो. अशा प्रकारे शेकून घ्यायचा, नंतर त्याला तूप लावायचं. आता आणखी शेकून झालेला फुलका आपण गॅसवर शेकून घेऊ, तो सुद्धा असाच फुलतो. ह्याला तूप न लावता सुद्धा खाऊ शकता, अगदी खमंग खुसखुशीत हा असा फुलका बनतो आपला. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही गॅसवर शेकून घेऊ शकता. उकड काढून घेतलेल्या पिठाचे आपण असे छान फुलके बनवून घेतलेले आहेत, ते तयार झालेले आहेत. आता छान झणझणीत असा खरडा आणि शेंगदाण्याची चटणी त्यासोबत ह्याचा आपण आस्वाद घेऊ शकता. यापैकीच आपण काही कडकसुद्धा केलेले आहेत, त्या फक्त तव्यावरच छान कापडाने दाबून दाबून कडक करायच्या. त्या तुम्ही दोन तीन दिवस नुसत्यासुद्धा खाऊ शकता, कारण उकड काढताना आपण त्या पाण्यामध्ये सर्व मसाले घातलेले आहेत. एखादी मिरची ठेचून टाकली तरी चालेल. अशा प्रकारे झाले आपले उकड काढलेले बाजरीचे फुलके तयार. त्यासोबतच कुरकुरीत असे खाकरेसुद्धा तयार झालेले आहेत. आता बनवूया आपण हातावरची बाजरीची भाकरी. तुम्हाला हातावर नसेल जमत तर तुम्ही पोळपाटावर पीठ लावून थापून घेऊ शकता. हातावरची किंवा थापून भाकरी करायची असेल तर आपण उकड न काढता पीठ वापरू शकतो. तर मी इथे पीठ वापरून न घेताच नुसतं कोमट पाणी घेतलं तरी चालेल भिजवायला. ताजं पीठ असलं तर साध्या थंड्या पाण्यानेच भिजवली तरी आपली भाकर जमते. अशा प्रकारे आपली भाकरी थापून झालेली आहे. तव्यावर टाकून शेकून घ्यायची. एक बाजू झाल्यानंतर आपण त्याला उलटून घेऊ. छान जमते, तुटत वगैरे काहीच नाही आणि चवीला सुद्धा छान लागते भाकरी. अगदी खमंग शेकून तयार होते ती. तुम्ही शिळी भाकरीसुद्धा खाऊ शकता. भाजी सुकी असो वा रस्स्याची, कोणत्याही भाजीसोबत तुम्ही या भाकरीचा आस्वाद घेऊ शकता. अशा प्रकारे आपली दोन्ही बाजूनी भाकरी शेकून झालेली आहे. मागच्या बाजूने छान कडक होऊ द्यायची तव्यावरच, नंतर गॅसवर शेकून काढायची. बाजरीची खमंग भाकरी तयार झालेली आहे. आता आपल्याकडे छान थंडीच्या दिवसात हिवाळी रानमेवा मिळतो, त्याचा तर आस्वाद घ्यायलाच हवा. चला तर यासोबत आपल्याला ओल्या तुरीच्या दाण्याची भाजी आणि तोंडी लावण्यास हा शेतातील ताजा हिरवा रानमेवा. शेतात तर असंच जेवण केलं जातं. सर्व साहित्य कच्चं ताटामध्ये घेऊन त्याचं सलाद म्हणून कोण चिरतं, शेतामध्ये तसंच खाल्लं जातं. अगदी भूक नसणारासुद्धा पोटभर जेवून जातो. शेतात जेवायची मजाच खूप वेगळी आहे. असा मग घरच्या घरीच वनभोजनाचा आस्वाद घेतला जातो, हो की नाही? गरमागरम बाजरीची खमंग अशी भाकरी तयार झालेली आहे. भाकरीचा नुसता घमघमाट सुटलेला आहे. चला तर गरम गरम बाजरीची भाकरी सोबत तुरीच्या दाण्याची आमटी आणि हिवाळी रानमेवा रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपीज बघायला इझी कुकिंगला सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीज बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.